2024च्या विधानसभेच्या निवडणुका जवळ आहेत, नवे नवे सर्वेक्षण होत आहेत. नेमका कौल कुठल्या पक्षाला जाणार आहे, नेमका मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार आहे, मुख्यमंत्री म्हणून कोणाला जनतेने मान्यता दिलेली आहे, विविध सर्वे आलेले आहेत. त्या सर्वेच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय काही महिन्यावरती विधानसभेच्या निवडणुका येत आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री कोण असणार आहेत, मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार किंवा कोणाला मुख्यमंत्री पदाची पसंती दिलेली आहे, असे सर्वे आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलेले आहेत. परंतु आज हा नवा सर्वे असणार आहे. त्या सर्वे पाहण्याच्या आधी काही गोष्टी आपण महत्त्वाच्या आहेत. मुख्यमंत्री पद नेमकं कोणाला असणार आहे? आपण पाहतोय 2019ला पक्षाची फूट झाली आणि पक्षफुटीच्या नंतर महाराष्ट्रामध्ये अनेक राजकीय घडामोडी घडलेल्या आहेत. 6 पक्ष आज महाराष्ट्रामध्ये प्रमुख आहेत आणि 2 आघाड्या आहेत आणि 6 पक्ष 2 आघाड्या असे जे काही मोठं समीकरण महाराष्ट्रामध्ये आहे. पण येत्या काळामध्ये मुख्यमंत्री पदासाठी कोण सरस असणार आहे याचा सर्वे देखील नुकताच आता आलेला आहे. हा सर्वे नेमका काय आहे ते पाहण्याआधी राष्ट्रवादी काँग्रेस आपण पाहूया. तिकडे जर पाहायला गेलं तर अजितदादा पवार आहेत, शिवसेनेचे एकनाथजी शिंदे आहेत आणि पक्षफुटीच्या नंतर खरं तर आपण पाहतोय की सकाळचा शपथविधी असेल किंवा पक्ष फुटल्यानंतरचा गुवाहाटीचा मार्ग असेल, अशा विविध घडामोडी महाराष्ट्रामध्ये 2019च्या निवडणुकीनंतर घडल्या. गेल्या 5 वर्षामध्ये अशा असंख्य घटना घडामोडी घडल्या ज्यांच्यामुळे खरं तर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या डोक्याबाहेरचं राजकारण झालं, राजकारण घडलं. आणि या राजकारणामध्ये मात्र आपण पाहतोय की नेमका आता मुख्यमंत्री पदासाठी कोणाचा चेहरा योग्य आहे असा सर्वे देखील आता महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. आपण पाहतोय की एकदम ओके, खरं तर त्या काळामध्ये म्हणजे 2019च्या निवडणुकीच्या नंतर काय घडलं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आपण पाहतो काय झाडी काय डोंगूर आणि काय झाडी काय डोंगूर असं म्हणत म्हणत हा जो गुवाहाटीचा मार्ग आहे त्या मार्गे मुख्यमंत्री पदावर एक नवीन चेहरा बसला, अर्थात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावरती आले. या 5 वर्षामध्ये अनेक घटना घडामोडी घडल्या. याच्यामध्ये आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदासाठी कोणता चेहरा योग्य आहे किंवा कोणत्या चेहऱ्याला जनतेनं पसंती दिलेली आहे. त्याआधी काही 6 प्रमुख पक्ष महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येतात. 2 राष्ट्रवादी काँग्रेस, 2 शिवसेना, काँग्रेस आणि इकडे भाजप. आणि यांच्यामध्ये जर आपण पाहिलं या 6 प्रमुख पक्षांमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि MIM या दोन्ही पक्षांची मते देखील तितकेच महत्त्वाचे आहेत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती बसवण्यासाठी. या दोन्ही पक्षांची जी मते आहेत ती निर्णायक मतं आहेत आणि निर्णायक मते जर स्वतंत्र राहिली तर फायदा भाजप आणि युतीचा होईल आणि जर ही मते ज्यांना आपल्या पारड्यात पाडून घ्यायची आहेत, जर महाविकास आघाडीकडे यांची युती झाली तर स्वाभाविक आहे की सत्ता तिकडे जाण्याची दाट शक्यता आहे. आणि सत्तेमध्ये कोण असणार हे आपल्याला पाहायचं आहे. सत्ता पालट होणे हे देखील आपण पाहतोय आणि सत्ता महाराष्ट्राची गेल्या 5 वर्षामध्ये आलटून पालटून सत्तेचं गणित अनेक पक्षांनी जुळलेलं आपल्याला दिसून येते. खरं तर आपण पाहतो की येत्या आत्ताचे जो निर्णय आहे, आत्ताचं जे सरकार आहे त्या सरकारने अतिशय वेगवान काही निर्णय घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोणाचा असावा याचा जर विचार करायला गेलं तर या सरकारचे देखील काही कामं हे पाहणं आपल्याला गरजेचं आहे. वेगवान निर्णय खरं तर खूप वेगवान निर्णय घेतलेले आहेत. मोफत शिक्षण असेल, कोट्यावधी रुपयाचे कामे असतील, लाडकी बहीण योजना असेल, त्यासोबत लाडका भाऊ योजना असेल, जलसिंचनाची कामं असतील आणि मराठा आरक्षणाचा निर्णय आणि त्यानंतरची न्यायालयीन लढाई, आरक्षणाचे मोर्चे, ST आंदोलन, हे सर्व आंदोलन आपण जेव्हा पाहतो त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अलीकडच्या काळात पुतळा पडणे किंवा पाडणे, बदलापूरची घटना, हिंदुत्वाचे मोर्चे, या सर्व घटना घडामोडी या सरकारच्या काळात घडल्या आणि चांगल्या प्रकारे या सरकारनं त्या हँडल देखील केल्या, हे देखील आपल्याला नाकारता येत नाही. मग लाडकी बहीण योजना असू द्यात किंवा इतर योजना असू द्यात, या योजनेच्या माध्यमातून हे सरकार गावागावापर्यंत गेलं हे देखील तितकं सत्य आहे. मग आता मुख्यमंत्री पदासाठी चेहरा कोणाचा योग्य आहे हा रिपोर्ट नव्यानं आलेला आहे आणि हा सर्वे जो आहे तो सर्वे कोणी केलाय तर वरिष्ठ सेफॉलॉजिस्ट खरं तर असलेले म्हणजे वरिष्ठ सेफॉलॉजिस्ट दयानंद नेने यांनी हा सर्वे आणलेला आहे. त्यांच्या सर्वेच्या माध्यमातून त्यांनी जे काही सर्वेक्षण केलेलं आहे, दयानंद नेनेचं सर्वेक्षण काय सांगते, त्यांचं सर्वेक्षण सांगते की जे काही 4 नेते आहेत, 4 नेत्याला महाराष्ट्रामध्ये सर्वच भागामध्ये कशी कशी त्यांना लोकांनी पसंती दिली, मुख्यमंत्री पदासाठी कोणाला पसंती दिलेली आहे ते या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. दयानंद नेने यांचा सर्वे सांगतो की देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला सर्वाधिक पसंती मुख्यमंत्री पदासाठी दिलेली आहे. त्यामध्ये 23% त्यांना खरं तर जनतेने मान्यता दिलेली आहे. दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना 21% जनता मुख्यमंत्री पदासाठी निवडत आहे. दुसरीकडे एकनाथजी शिंदे यांना 18% जनतेने पसंती दिलेली आहे आणि अजितदादा पवार यांना 7% आणि सुप्रियाताईंना 7% अशी या 4 नेत्यांचा या सर्वेमध्ये हे 4 नेते पहिल्या 1 ते 4 या क्रमांकावर आहेत. अजितदादा पवार असतील किंवा सुप्रियाताई सुळे असतील, या दोन्ही नेत्यांना 7-7% खरं तर पसंती जनतेने दिली आहे आणि सर्वाधिक पसंती पश्चिम महाराष्ट्रातून आलेली आहे. परंतु देवेंद्र फडणवीस असतील यांना 23% म्हणजे नंबर 1 ला खरं तर जनतेनं त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये आणि त्यांना मुख्यमंत्री म्हणून पसंती देखील दिलेली आहे. 2 नंबरची पसंती आहे ती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना 21% आणि 3 नंबरला आहेत एकनाथजी शिंदे 18%. हे सर्व सर्वे बघितल्यानंतर याच्या आधी 2 वेळा सर्वे करण्यात आला होता. त्या 2 वेळाच्या सर्वेमध्ये पहिला सर्वे जो आपण पाहिला, पहिल्या सर्वेमध्ये महाविकास आघाडीला 158 जागा सांगितलेल्या होत्या आणि महायुतीला 122 जागा सांगितलेल्या होत्या. आता दुसरा सर्वे जो आलेला आहे आणि या सर्वेच्या माध्यमातून दयानंद नेने यांचा जो सर्वे आहे तो सांगतोय की महाविकास आघाडीला 152 जागा मिळतील आणि 123 जागा या महायुतीला मिळतील. म्हणजे एकूणच काय, हे दोन सर्वे महत्वाचे आहेत आणि मुख्यमंत्री पदाची सर्वाधिक पसंती ही देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला दिलेली आहे. म्हणजे एकूणच काय, तर आपण पाहतोय की 16 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट या दरम्यान हे सर्वेक्षण झालं आणि या सर्वेक्षणाच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, अजितदादा पवार असतील, इकडे सुप्रियाताई असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, एकनाथजी शिंदे असतील, या नेत्यांच्या बाबतीमध्ये नेमका मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याला कुणाला पसंती समाज देतोय, जनता कुणाला पसंती देते, याचा सर्वे केल्यानंतर नंबर 1 ला आपल्याला देवेंद्र फडणवीस यांच्याच नावाची चर्चा 23% त्यांना ही मते आपल्याला दिसून येतात. म्हणजे आपल्या लक्षात येतं की 16 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट दरम्यान झालेला जो सर्वे आहे, या सर्वेनुसार हा दुसरा जो काही अहवाल आहे तो अहवाल समोर आलेला आपल्याला दिसून येतो. नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि मुंबई, पुणे, नाशिक या भागातून सर्वाधिक पसंती ही जी आलेली आहे हे देवेंद्रजींच्या नावाला आलेली आहे. आणि उद्धव ठाकरे मुंबई आणि आपण पाहतोय संभाजीनगर असेल, मराठवाड्यामधल्या काही भागामध्ये त्यांना पसंती आहे, तर कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये एकनाथजी शिंदे यांच्या नावाची चर्चा अधिक आहे. याच्यामुळे आपल्या एक लक्षात येतं की महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना असेल, ही प्रभावी योजना जर झाली, हे लोकांपर्यंत अधिक पोहोचलेली आहे आणि मग ही प्रभावी योजना राबवल्यानंतर येत्या काळामध्ये जी 18% लोकांची पसंती एकनाथजी शिंदे यांच्या नावाला आहे आणि 23% देवेंद्रजींच्या नावाला आहे, हा जर सर्वे येत्या काळात जर आपण पाहायला गेलं तर या सर्वेनुसार जर महाराष्ट्राचं राजकारण चाललं तर महायुती पुन्हा सत्तेमध्ये बसू शकते अशी दाट शक्यता दिसून येते. एवढंच काय की याच्यावर विश्वास किती ठेवायचा हा मात्र प्रश्न आहे. म्हणजे सेफॉलॉजिस्ट असलेले Dayananda nene यांचा हा सर्वे आहे, यांचं हे सर्वेक्षण आहे, हे किती खरं किती खोटं येत्या काळात ठरणार आहे. धन्यवाद.